मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिव नर्मदा महापुराण. तर हे पुराण जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे शिव महापुराण ऐकायला मिळेल आणि जो कोणी हे नर्मदा पुराण ऐकेल त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळेल. त्याला खूप लोकापर्यंत हजारो हजारो वर्षापर्यंत स्वर्ग लोकाची प्राप्ती होईल, विष्णू लोकाची प्राप्ती होईल, यमदूत त्याला हात लावणार नाहीत आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती होईल, धनधान्यामध्ये बरकती राहील, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. तर असे हे शिव महापुराण आहे नर्मदा पुराण. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने कपि कपितीर्थ, रामेश्वर तीर्थ, लक्ष्मणेश्वर तीर्थ, कुंभेश्वर तीर्थ या चार तीर्थांच्याबद्दल आपण महात्म्याचे वर्णन ऐकणार आहोत. जो कोणी या चारी तीर्थांचे वर्णनाच्या कथा ऐकतो महात्म्याच्या, तर त्यांना चारी तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. तर तीन वेळा हर हर नर्मदे या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. या आपण सुद्धा श्रवण पठण करा, म्हणजे आपल्याला नर्मदाला फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. नर्मदा नदीमध्ये जो गोटा निघतो तो अत्यंत महत्त्वाचा गोटा राहतो आणि पवित्र गोटा राहतो. तो जर आपल्या घरामध्ये ठेवले आणि नर्मदा नदीचे पाणी आणून त्या गोट्यावर जर टाकले तर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. नर्मदामध्ये संपूर्ण गोटे गोलच राहतात. अमरकंटकपासून नर्मदा तर अमरकंटकपर्यंत साठ हजार करोड तीर्थ तेथे लगभग आहे. तर साठ हजार करोड तीर्थांचं वर्णन या शिव नर्मदा पुराणमध्ये आलेले आहे. तर आपण सहजासहजी एवढे साठ हजार करोड तीर्थांमध्ये स्नान करू नाही शकत, तर यांच्या कथांचे महात्म्याचे वर्णन ऐकून आपण साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान करून पुण्य कमवू शकतो. अधिकाधिक पट पटीने आपण पुण्य कमवू शकतो. जर आपण हे नर्मदा पुराण ऐकले तर आपल्या सर्व पापांचा नाश होतो, पितृंच्या आत्म्याला शांती मिळते. एकाहत्तर पिढ्यांपर्यंत जर पितृ नरकात पडले असेल तर नरकातून पितृ दहा वर्ष हजारपर्यंत पितृ संतुष्ट राहतात आणि आपल्याला पितृदोष लागत नाही, असं या नर्मदा पुराणामध्ये सांगितलं आहे. तर आता आपण मार्कंड काय म्हणतात मुनिश्रेष्ठला तर ते ऐकूया. चारी तीर्थांचे कथा नक्की श्रवण पठण करा, शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे. त्या चॅनलवर मंत्र चालू आहेत एकशे आठ आठ वेळा, जे महत्त्वाचे मंत्र आहे. ज्यांना मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा असेल त्यांनी त्या चॅनलला भेट नक्की द्यावी. श्री गणेशाय नमो नमः. मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, येथे कैलास पर्वतावर भक्तिपूर्वक विचारणाऱ्या स्कंदाला श्री शिवशंकराद्वारे सांगितलेला हा प्राचीन इतिहास कथन करतो. ईश्वर म्हणाले, हे स्कंद, पृथ्वी त्रेतायुगात श्रीरामाने रावणाला मारले त्यावेळी चौदा करोड ब्रह्म राक्षस मारले गेले होते. ते मारले गेल्यावर देवांच्या रक्षणार्थ हे प्रियपुत्र, त्यावेळी त्रैलोक्यात अति आनंद झाला होता. त्यानंतर सीतेला प्राप्त केल्यावर श्रेष्ठ वानरासह श्रीराम अयोध्यात आले. श्रीरामाचे भरताने पूजन केले. भरताने ते राज्य श्रीरामाला सहस्र सोपवले. जेव्हा निष्कंटक राज्याचे श्रीराम उत्तम शासन करत होते तेव्हा एकदा काही कार्यासाठी श्री हनुमान कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी द्वापार नंदीने श्री हनुमानास पापविनाशक श्री शंकराची भेट घेऊ दिली नाही. श्री हनुमानाने नंदीश्वराला विचारले, मी असे काय पाप केले होते की ज्यामुळे गौरीसह श्री शिवशंकराचे दर्शन मला घेऊ शकत नाही? तेव्हा श्री नंदेश्वराने सांगितलं, हे वानरश्रेष्ठ, तुम्ही जरी देवांसाठी अवतार घेतला तरी कारण काहीही असो, पाप भोगण्याचे शांत होते. श्री हनुमानाने विचारले, हे नंदेश्वर, जरी तुम्ही देवांसाठी अवतार बी घेतला तरी पण तुम्ही पाप भोगण्याचे शांत होते, भोगण्यानेच शांत होतात. श्री हनुमानाने विचारले, हे नंदीश्वर, देवकार्य सिद्ध करण्यात मी काय पाप केले आहे? ब्राह्मण व यज्ञांचा विनाश करणाऱ्या दुष्ट राक्षसांना राक्षसांनाच मीच तर मारले आहे. अशा प्रकारे नंदीश्वर श्री हनुमान यांच्यातील संभाषण कुतूहल वाटून द्वाराच्या आतून दत्तदृष्टीने श्री शंकराने निज अंशयुक्त तीव्र दे तेज तेजस्वी कपीश्वराला पुन्हा समोर उपस्थित पाहून म्हटले, हे वानरश्रेष्ठ, गंगा, गया, श्री नर्मदा, यमुना या सर्व नद्या सर्व पापनाशक आहे. गंगा नदीचे नामस्मरण केले, गया नदीचे नामस्मरण केले, श्री नर्मदा नदीचे नामस्मरण केले आणि यमुना नदीचे नामस्मरण केले तरी पण सर्व पापांचा नाश करणारी आहे. आणि त्या तीर्थामध्ये नुसते स्मरण मात्रे, श्रवण मात्रे त्या तीर्थांचे आपण अंघोळ करून घेतली, स्नान करून घेतले, त्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. आपला आत्मा अतिशय निर्मळ आणि स्वच्छ होऊन जातो आणि आपल्या आत्म्यामध्ये भगवान शिवाचा वास असतो असे सांगितले. हे हनुमान, तू त्यात विधिवत स्नान कर. या चारी नद्यांमध्ये श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर परमपवित्र सोमनाथ जवळ एक तीर्थ आहे, तेथे तू जा. तेथे स्नान केल्यावर तुझे महापाप नष्ट होईल. तू माझ्या आज्ञेने तेथे जा. तेव्हा श्री हनुमान शंकराच्या आज्ञेने त्वरित वेगाने उडी मारून श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर तीव्र नाद करत पोहोचले. तेथे त्यांनी महाउग्र तप केले. युधिष्ठिर तप करीत त्या श्री हनुमानाच्या राक्षसाच्या वधामुळे निर्माण झालेले पाप श्री सदाशिवाच्या अनुग्रहाने काही काळानंतर नष्ट झाले. त्यानंतर श्री महादेव देवांसह त्या तीर्थावर पोहोचले. श्री शंकराने श्री हनुमानाला आलिंगन देऊन वर दिला, आजपासून हे तीर्थ निसंशय तुझे असेल. त्यावेळेपासून ते तीर्थ कपिल तीर्थ म्हणून नावाने प्रसिद्ध होईल. कपितीर्थ म्हणजे हनुमानाच्या नावाने, हनुमानाचे एक नाव कपी आहे, तर कपितीर्थ नावाने प्रसिद्ध होईल. तेथे स्वतः भगवान शिवशंकर स्थित राहतील आणि भगवान शिवशंकर स्वतः स्नान करून येतील. तेव्हा त्या हत्येमुळे झालेले सर्व पाप हरण करणारे हनुमंतेश्वर प्रसिद्ध होईल. आणि त्या तीर्थात जो कोणी स्नान करेल या त्या शिवलिंगाची भक्तिपूर्वक पूजा करतो, या जो कोणी कपितीर्थाचे पाणी शिवलिंगावर अर्पण करेल त्याचे सर्व पापांचे नाश होईल आणि त्याला कित्येक हजारो हजार वर्षापर्यंत शिवलोकाची, स्वर्गलोकाची प्राप्ती होईल. तेथे कोणी जर अस्थि विलीन होतात तर पिंडदानाने अक्षय गतीची प्राप्ती मिळते. तेथे त्याला जन्म मरणचे फेऱ्यामधून मुक्त मिळते. तेथे जे काही कार्य क्रियाक्रम करतात ते करोडो गुणापटीने फलित होतील. कालांतराने श्री हनुमान श्री रामाच्या दर्शनार्थ अयोध्याला गेले.
कुशल प्रश्नानंतर निज स्वरूपाने निवेदन केले. श्रीराम म्हणाले, हे पवनतनय, देव कार्य माझे कार्य केल्याने जर तुला प्रायश्चित करावे लागले तर मी सुद्धा पापी झालो. मी सुद्धा निश्चित तप करीन. तेव्हा श्री रेवाच्या दक्षिण तटावर येऊन श्रीरामानेही तप केले. ज्योतिषमतीपुरीत राहून लक्ष्मणाने त्याच्या आज्ञेने श्री नर्मदा स्नान करून श्रीरामांची सेवा केली. तेव्हा तेथे निवास करून महाबुद्धिमान वीर राम लक्ष्मणाने सत्य तपाच्या प्रभावाने श्री नर्मदाच्या तटावर दोन शिवलिंगांची स्थापना केली. शिवलिंग स्थापित करून श्री राम लक्ष्मण दोघेही पापरहित झाले. त्यानंतर पुण्यात्मा मुनीश्वरांसह देवांच्या अग्रीने श्री महेश्वराने त्या तीर्थात निज केला विमुक्त करून श्रीराम लक्ष्मणावर दिला. तेव्हा मुनींनी सर्व तीर्थाच्या घड्यात ठेवलेले जल तेथे टाकले. ते सर्व एकत्रित होऊन लिंग कलाकुंभ झाले. तेथे ते तीर्थ कुंभेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. सर्व देवगणांनी पूजित झाले. श्रीरामानेही देवांना सेवित त्या शिवलिंगाची पूजा केली. तेव्हा भगवान श्री शंकराने श्रीरामाच्या कीर्तीचा वर्धनार्थ वर दिला. अशा प्रकारे चोवीसव्या वर्षात श्रीराम निष्पाप भाव प्रत गेले. शनिदेव कन्या राशीत आले असताना गुरुचे साह्य असेल तर ती देवयात्रा होते असे देवांनी अति आनंदाने म्हटले आहे. ज्या प्रकारे गोदावरी तीर्थात सर्व तीर्थाचे फल प्राप्त होते त्या प्रकारे येथे श्री नर्मदात स्नान व शिवलिंगाच्या दर्शनाने मनुष्याला सर्व तीर्थांच्या फलांची प्राप्ती होते. जे श्री नर्मदाच्या तटावर कुंभेश्वराजवळ राहून पितृगणाचे श्राद्ध करतात, हे स्कंद, तू त्याचे फल ऐक. जो कोणी कुंभेश्वराच्या जवळ राहून पितृगणांचे जर श्राद्ध केले या पितृंचे स्मरण केले या काही पुण्य तेथे पितृंच्या नावाने दिले तर त्यांचे फल ऐका. सर्व देहधारीच्या शरीरात जितके रोमछिद्र असतात, प्रत्येक देहधारीच्या शरीरामध्ये जेवढे रोमछिद्र असतात तितक्या वर्षापर्यंत प्रमाणानुसार पितरांना अक्षय गतीची प्राप्ती मिळते. पृथ्वीवर जितके देव व जितके तीर्थ आहेत मनुष्याला त्या तीन शिवलिंगांच्या फक्त दर्शनाने सर्वांच्या दर्शन स्नान फलाची प्राप्ती मिळते. निपुत्रिकाला पुत्री होतं, निर्धनाला धनाची प्राप्ती होते, तसेच रोगी मनुष्य रोगमुक्त होतो. याबाबत यत्किंचित सुद्धा संशय नाही. गुरु सिंह राशीत आल्यावर ते स्नानाचे फल प्राप्त होते. कुंभेश्वराजवळ स्नान आदीने त्यांच्या बारा पट फलाची प्राप्ती होते. श्री नर्मदा तटावर कुंभेश्वर उमापतीला जे जाणतात पण दर्शन करत नाही त्यांचा जन्म निरर्थक आहे. ज्या प्रकारे चोवीसव्या वर्षी मुनींची आज्ञा आणि गोदावरीची आज्ञा फलदायिनी आहे त्या प्रकारे हे तीर्थ अतिशय फलदायी आहे असे देवांचे वचन आहे. जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत श्री नर्मदाच्या तटावर कुंभेश्वर समीप केलेले दान अक्षय आहे. योग्य चतुर्पुरुषांनी तेथे महादान करावे. तेथे आश्चर्य गोदान तसेच सोन्या चांदीच्या दानाची प्रशंसा करतात. ज्या श्री नर्मदाच्या केवळ स्मरणाने पापराशी नष्ट होतात, हे स्कंद, मग त्यात पुन्हा स्नानही केले तरी त्या फलांबद्दल सांगावे तरी काय. तेथील स्नान ब्रह्महत्येचे पातकही नष्ट करते. युधिष्ठिर, त्या तीर्थात जो स्नान करून श्राद्ध करतो तो एकशे एकशे एक कुळांचा उद्धार करतो असे श्री शंकराने स्वतः सांगितले आहे.
समुद्र व सरोवरापर्यंत जे कोणते तीर्थ आहे ते शिवलिंग पूजनाच्या एका सोळांशही बरोबरी करत नाही. अशा प्रकारे या तीर्थांचे उत्तम नामकरण झाल्यावर श्रीराम लक्ष्मणाला वर दिल्यावर श्री विष्णू शंकर आदी देवस्थानी गेले. लक्ष्मणाचे अग्रज श्रीराम श्री नर्मदा जलाने निष्पाप होऊन त्या तीर्थाला वर देऊन परत अयोध्यात प्रविष्ट झाले. त्यानंतर सुवर्ण सीता बनवून मुनी व देवतांनी तसेच अन्य लोकांना निज बंधू बांधवासह बोलवून श्रीरामांनी यज्ञ केला. पूर्वी त्रेतायुगात जे तीर्थ स्कंद नावाने प्रसिद्ध होते म्हणून लोकांनी नियमानुसार त्या शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. महापापाहून उत्पन्न झालेले पाप तोपर्यंत शरीरात असते जोपर्यंत देवसेवेत त्या तीर्थाचे दर्शन होत नाही. अन्य मोह सोडून सर्व तीर्थाच्या फलप्राप्तीकरता कुंभेश्वर तीर्थाची यात्रा आदरपूर्वक करावी. श्री मार्कंड म्हणाले, श्री शंकराच्या मुखाने मुखद्वारे हे वचन ऐकून स्वामी कार्तिकेयने आदरपूर्वक पित्यांच्या दोन्ही चरणकमलांवर प्रणाम केले आणि श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर जाऊन कपितीर्थ, कुंभेश्वर आदी शिवाचे दर्शन केले. ह्या स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कपिलेश्वर तीर्थ, कपितीर्थ, रामेश्वर तीर्थ, लक्ष्मणेश्वर तीर्थ, कुंभेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. आता सोमनाथ तीर्थाचे महात्म्याचे वर्णन आहे का सोमनाथ शिवलिंगाचे महात्म्याचे वर्णन. जो कोणी सोमनाथाचे निस्ते नामस्मरण बी करून घेईल तरी ब्रह्महत्यासारखे सर्व पापांचा नाश होईल आणि वाराणसी काशी केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. हे मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या त्या प्राचीन ब्रह्महत्याहारी तीर्थात जावे जे वाराणसी समान महत्त्वपूर्वक आहे. राजा युधिष्ठिराने सांगितले, हे प्रभू, श्री नर्मदा तटावर जे आश्चर्यजनक झाले ते कथन करावे. हे तीर्थ वाराणसी समान आहे. जेवढे पुण्य सोमनाथ तीर्थाला जाऊन दर्शनाने होतं तेवढेच पुण्य काशीमध्ये केल्याने होतं. म्हणून सोमनाथ तीर्थ आणि वाराणसी काशी तीर्थ हे समानच आहे. म्हणून जो कोणी काशीला जातो, या काशीचे दर्शन करतो, काशीमध्ये स्नान करतो, त्याच्या सर्वांचे पापांचे नाश होऊन त्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि त्याच्यावर भगवान शिवसहित उमापतीचा आणि उमादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि तेहतीस कोटी देवता सुद्धा तेथेच वसलेले आहेत. तर तेहतीस कोटी देवी देवतांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. वाराणसी तीर्थासारखे कुठलेही समान तीर्थ नाही. हे ब्राह्मण श्रेष्ठ, माझे राज्य हरल्यामुळे मी दुःखमय संसारात बुडालो आहे, परंतु आपल्या वाणीरूप जलात स्नान करून वाणीरूप जलामध्ये स्नान करत राहिल्यामुळे मी आता बंदिवासात दुःखरहित झालं. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, वा छान. हे महाभाऊ सोमवंश विभूषण, अत्यंत गुप्त दुर्लभ तीर्थाबद्दल तुम्ही विचारले. संपूर्ण विश्वाचे सृष्टीकर्ता श्री ब्रह्मदेवाच्या मनातून प्रथम दहा पुत्र उत्पन्न झाले आहे. महातेजस्वी प्रजापती श्री ब्रह्मदेवाने मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, वसिष्ठ, भृगु आणि नारद तसेच दक्ष या दहा पुत्रांना उत्पन्न केले. प्रजापती दक्षाच्याही पन्नास कन्या उत्पन्न झाल्या.
त्यापैकी रोहिणी चंद्राला अत्यंत प्रिय होती. अन्य उपस्थित राहिलेल्या त्याच्यावरील करुणेमुळे दक्षाने चंद्राला शाप दिला. प्रजापती दक्षाच्या प्रभावाने चंद्रदेव तेजरहित व क्षयरोगी झाले. अमृतमय किरणाचे चंद्रदेव थरथर कापत श्री ब्रह्मदेवाकडे गेले व म्हणाले, हे वेदगर्भ कमलासन श्री ब्रह्मदेव, माझा आपणास नमस्कार असो. मी आपल्या शरण आलो आहे. आपण माझे रक्षण करावे. श्री ब्रह्मदेवाने विचारले, हे प्रिय शर्वरीनाथ, तुम्ही तेजरहित व कलाहीन दिसतात. तुमचे चित्त कोणत्या कारणामुळे व्याकुळ झाले? चंद्राने सांगितले, हे जगतपती प्रजापती दक्षाच्या शापामुळे मी तेजरहित झालो आहो. हे पितामह, या शापाचे निवारण कसे करता येईल ते सांगावे. श्री ब्रह्मदेव म्हणाले, हे चंद्रदेव, श्री नर्मदा सर्वात सुलभ नदी आहे. ती तीन ठिकाणी दुर्लभ मानली जाते. श्री ओंकारेश्वर, भृगुक्षेत्र आणि भरूच अरवी नदी संगमात. हे निशाणात, तुम्ही तिथे जा. श्री नर्मदाचा तट जवळ जा. आणि श्री ब्रह्मदेवाचा आशय समजून चंद्रदेव त्वरित तेथे श्री नर्मदा अवीचा संगम होतो तेथे गेले. काष्टवत निश्चल स्थित राहून चंद्राने भगवान श्री शंकराचे ध्यान केले. शतवर्ष पूर्ण झाल्यावर श्री महेश्वर संतुष्ट झाले. नंदीश्वरावर आरूढ होऊन उमानाथ श्री शंकर चंद्रासमोर प्रकट झाले. चंद्राने साष्टांग नमस्कार केला. हे शिवशंभू महादेव, आपला जय जयकार असो. आपणास माझा नमस्कार असो. हे शिवशंकर, आपला जय जयकार असो. हे पाप विनाशक, आपणास माझा नमस्कार असो. हे ईश्वर, आपला जय जयकार असो. हे जगदीश, आपणास माझा प्रणाम असो. हे वासुकी भूषणधारी, आपला जय जयकार असो. हे ईश्वर, आपला जय जयकार असो. हे जगदीश्वर, आपणास माझा प्रणाम असो. हे वासुकी भूषणधारी, आपणास माझा नमस्कार असो. अंधक विनाशक, आपला जय असो. आपला जय असो. आपणास माझा नमस्कार असो. दानवांचा वर्तकर्ता, आपणास माझा नमस्कार असो. निर्गुण निराकार रूप, आपला जय असो. हे सर्व स्वरूप, आपणास माझा जय जयकार असो. काल स्वरूप व कामदग्धधारी, आपणास माझा नमस्कार असो. हे नीलकंठेश्वरधारी, आपला माझा जय जयकार नमस्कार असो. आपणास माझा नमस्कार असो. सूक्ष्म निरंजन शब्दमय, आपणास माझा नमस्कार असो. आदी अनादी अनंत स्वरूप, आपला जय असो. आपणास माझा नमस्कार असो. आपला जय असो. हे शिवशंभू महादेव, आपल्या भक्तांचा स्वीकार करा. हे पांडव, चंद्रद्वारा अशी स्तुती झाल्यावर पार्वतीसह श्री शंकर प्रसन्न झाले. ते राजेंद्र श्री शंकर म्हणाले, हे प्रिय चंद्र, तुझ्या मनात जो वर असेल तो तू मला माग. हे महामाग गुणवान, वा छान, मी तुझ्या तपाने खूप संतुष्ट झालो. तुने जी स्तुती केली त्याच्याने सुद्धा मी खूप प्रसन्न झालो आहे. चंद्राने असे व्यक्त केले, हे महेश्वर, मी प्रजापती दक्षाच्या शापामुळे जळल्यासारखे क्षीण सत्व झालो आहे. हे प्रभू, शापाचे शमन करून मला आनंद द्यावा. ईश्वर म्हणाले, तुझ्या भक्तीने उमादेवीसह मी संतुष्ट झालो आहे. हे सोमनाथ, या तीर्थसेवनाने तू पापरहित झाला आहेस. असे भगवान श्री शंकराने सांगितल्यावर क्षणभर विचार करून चंद्राने भूतलावावर सर्व प्राण्यांचे मनोरथ पूर्ण करणारे उत्तम शिवलिंग स्थापन केले. हे सर्व दुःखहारी व ब्रह्महत्या विनाशक आहे. तेव्हा सोमद्वारा स्थापित शिवलिंग सोमनाथ झाले. राजा युधिष्ठिराने विचारले, हे प्रभू, त्या सोमनाथाचा प्रभाव अजून आपण मला संक्षिप्तपणे सांगावा. हे ब्राह्मण श्रेष्ठ, दुःख सागरात निमग्न असलेल्या आम्हा लोकांचे आपण त्राता झाला आहात. श्री मार्कंडे म्हणाले, तुम्ही तीर्थाचा प्रभाव ऐका. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. श्री नर्मदाच्या उत्तर तटावर उरी संगमात जे झाले ते तुम्ही ऐका. पूर्वी शंबर नावाचा एक राजा होता. त्याचे पुत्र त्रिलोचन आणि त्रिलोचनाचा पुत्र कण्व होता. कण्व राजा फारच पापी वृत्तीचा होता. वनात नित्याप्रमाणे भटकत असताना एकदा त्याने हरणाचा कळप पाहिला. त्रिलोचन पुत्र कण्व राजाने त्या हरणाच्या कळपाला मारले. निर्जन वनात एक ब्राह्मण मृगरूप धारण करून त्या कळपाबरोबर फिरत होता. हे मुनिश्रेष्ठ, हरणाबरोबर तोही मारला गेला. तेव्हा ब्रह्महत्यायुक्त कण्व राजा पृथ्वीवर भटकू लागला. फिरता फिरता तो उरी संगमात श्री नर्मदाच्या तटावर आला. ते संगम क्षेत्र पळस आणि अशोक वृक्षांनी पूर्ण होते. तेथे लिंब आणि फणसाचे अनेक वृक्ष होते. कंदब व पांडळी वृक्षांनी पूर्ण होते. तसेच बेल व नारंगाने शोभित होते. चिंचणी चाफायुक्त अगस्त वृक्षांनी झाकलेले ते होते. अनेक जीवांनी युक्त ते वन सर्वत्र शोभित होते. चिता, हरण, मांजर, हिस्र, सांबर, रानडुक्कर, ससा आदी जीवांनी भरलेले, शिवाय मोरांच्या केकार वाण्याने भारावलेले होते. त्या वनात थकलेला तहानलेला कण्व राजा प्रविष्ट झाला आणि त्याने पवित्र पापनाशक संगमस्थळी श्री नर्मदा जळी स्नान केले. युधिष्ठिर, अतिशय भक्तीने त्याने श्री सोमनाथाची पूजा केली आणि सर्व पापविनाशक अतिनिर्मळ जल प्राशन केले. त्याच्या सेवकांसह विविध फलांचा आहार घेतला. हरण्यांच्या वधामुळे थकल्यामुळे तो झाडाच्या सावलीत झोपला. त्यावेळी त्या उत्तम तीर्थात स्नान करायला एक ब्राह्मण जात होता. मनात चिंतन करीत त्या मार्गाने जात असताना तो ब्राह्मण आनंदात होता. तेव्हा त्या ब्राह्मणाला एक स्त्री म्हणाली, ब्राह्मण श्रेष्ठ, थांब थांब. त्या ब्राह्मणाने घाबरून जेव्हा पाहिले तेव्हा त्याला लाल वस्त्र नेसलेली, लाल माळा धारण केलेली, रक्तचंदनाचा लेप लावलेली, लाल आभूषणांची विभूषित, हाती पाश घेतलेली एक नवयुवत वृक्षावर बसलेली दिसली. तिने ब्राह्मणाला सांगितले, ब्राह्मण श्रेष्ठ, जरी तुम्ही ऐवी श्री नर्मदा नदी संगमात जात असला तर माझा एक संदेश ऐका. तेथे माझे पती थांबले आहेत, त्यांना त्वरित पाठवा. त्यांना सांगा की वनात त्यांची पत्नी एकटीच बसली आहे. ते ऐकून तो ब्राह्मण देवदुर्लभ संगमावर गेला. तेथे झाडाच्या सावलीत बसलेला कण्व राजा दिसला. तेव्हा त्या बा ब्राह्मणाने त्याला सांगितले, मी वनात कमलनेत्री लाल वस्त्र धारण केलेली रक्तचंदनाने भूषित सुंदरीला पाहिले. त्या लाल माळाने सुशोभित हाती पाश असलेल्या मृगनयना वृक्षरूढ स्त्रीने स्त्रीने सांगितले की तिच्या पती पतीला पाठवून द्यावे. कण्व राजाने विचारले, हे श्रेष्ठ, ती मृगनयनी कोणत्या ठिकाणी आहे? ती कोणाची पत्नी आहे? ती कोणत्या कारणास्तव तेथे आहे? ते सत्व त्वरित सांगा. ब्राह्मणाने सांगितले, ती स्त्री या संगमापासून अर्धा कोस अंतरावर बागेजवळ आहे. कण्व राजाला ब्राह्मणाचे म्हणणे कळले नाही. त्याने त्याच्या दूताला आज्ञा दिली. कण्व राजा म्हणाला, तू जा आणि तिला विचार की ती कोठून आली, कोण आहे, तसेच कुठे जाणार आहे. दूताला पाठवल्यावर ती शीघ्र त्या स्त्रीकडे गेला.
राजश्रेष्ठ, त्या दूताने वृक्षावर बसलेल्या त्या स्त्रीला, सुंदर स्त्रीला म्हटले, माझे स्वामी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही कोण आहात, कुठून आहात, कुठून आले आहे आणि कुठे जाणार आहेत? कन्येने स्पष्ट सांगितले, इंद्रिय वश ज्ञानाची इच्छा असलेल्या शिष्यांचा शासक गुरु आहे, तसेच दुष्ट पुरुषांचा शासक राजा आहे आणि गुप्तपणे पाप करणाऱ्याला शासन करणारा सूर्यपुत्र भगवान यम आहे. मृगरूपी धारी ब्राह्मणाच्या वधाने त्याच्या हातून ब्रह्महत्या झाली. तुमचा राजा माझ्याशी जखडलेला असून तीर्थाच्या प्रभावाने मुक्त झाला. अर्धा कोसच्या आतील भागात ब्रह्महत्या प्रवेश करीत नाही. आज सोमनाथाचा प्रभाव वाराणसी सम मानला गेला आहे. तुम्ही जा व राजाला त्वरित येथे निसंशय पाठवा. तेव्हा सेवक थरथर कापीत त्या व्याकुळ होऊन शीघ्र राजाजवळ गेला. त्याने राजाला संपूर्ण वृत्तांत सांगितला. त्या सेवकाचे वचन ऐकून कण्व राजा जमिनीवर कोसळला. सेवक म्हणाला, तुम्ही शोक का करता? शुभाशुभ तर पूर्वजन्माच्या कर्मामुळे प्राप्त होते. त्याचे म्हणणे ऐकल्यावर राजा म्हणाला, मी सोमनाथाच्या जवळ देह त्याग करतो. तू त्वरित खूप इंधन व अग्नी आण. सेवकाने त्यावेळी सर्व वस्तू आणून दिल्या. राजाने पापनाशक संगमाच्या शुभ जलात स्नान करून परमभक्तीने सोमनाथाचे पूजन केले आणि ज्वलंत अग्निदेवाला तीन प्रदक्षिणा घातल्या. जळत्या अग्नीला तीन वेळा प्रदक्षिणा घातल्या घालून त्या कण्व राजाने हृदयात पीतांबधारी जटामुकुटाने शोभित लक्ष्मीसह गरुडासह गरुडारूढ शंखचक्र गदा धारण केले. दैत्य विनाशक भगवान श्री विष्णूचे स्मरण केले. माझी गती शुभ व्हावी अशी विनंती भगवान विष्णूला केली आणि अग्नी प्रवेश केला. पुष्पवृष्टी झाली. राजकुमार मंगल व्हावे, मंगल व्हावे. महाआश्चर्याने राजाचे सेवक यम एकमेकांकडे पाहू लागले. स्वामीला अग्नीत मरण पावलेले पाहून हृदयात भगवानाचे ध्यान करून हे पांडव, युधिष्ठिर ते सर्व विमानात बसले. अशा प्रकारे ब्राह्मण जेव्हा श्री शंकराचे ध्यान करीत होता तेव्हा ते सर्व सोमनाथाच्या प्रभावाने पापरहित होऊन स्वर्गाची प्राप्ती झाली. श्री मार्कंड म्हणाले, हा सोमनाथाचा प्रभाव आहे. आता तुम्ही एकाग्र चित्ताने त्याचा विधी ऐका. अष्टमी या चतुर्दशीला सर्व काळ रविवारी विशेषतः शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी रविवार युक्त असेल. जो मनुष्य उपवास करून रात्री जागरण करतो तो अभिष्ट सिद्धी करतो. पंचामृत पंचगव्याने श्री सोमनाथाला या शिवलिंगाला स्नान घालून चंदनाचे लेप करून पुष्पधूप समर्पित करतो. तुपाचा दिवा लावतो. नित्य गीतही करावी नित्य गीतही करावे. सोमवारी तसेच अष्टमीला प्रभातकाळी ब्राह्मण पूजन करावे. या पूजनात जितेंद्रिय होऊन क्रोधावर ताबा मिळवून निंदारहित व्हावे. सर्वांगयुक्त प्रशंसनीय निज पत्नीचे रक्षक असलेला ब्राह्मण करावा. गायत्री जप करणारा दूषित कर्मापासून अलिप्त अशा ब्राह्मणाचे पूजन उत्तम असते. धर्मभ्रष्ट भार्या असलेल्यास वर्जित करावे. हीन ब्राह्मणास व्रत श्राद्ध तसेच दानाच्या बाबतीत दूरच ठेवावे. स्वाध्यायरहित ब्राह्मण लोहाच्या नवतरणीप्रमाणे आहे. यज्ञ करणाऱ्याबरोबर निसंशय स्वतःचेही पतन होते. अध्ययन अध्यापन आदी कर्मात रत ब्राह्मण सेमल वृक्षाच्या नाव समान असतो. असे ब्राह्मण दात्यालाही तारतात, शिवाय स्वतःही तरतात. हे युधिष्ठिर, जो ईश्वररहित होऊन सोमनाथाला श्राद्ध करतो त्याचे पितृगण प्रलयापर्यंत प्रसन्न राहतात. अन्न, वस्त्र, सुवर्ण या वस्तू जो ब्राह्मणाला देतो तो शिवलोकात जातो. हे माझे यथार्थ कथन आहे. जो पुरुष योग्य ब्राह्मणाला श्वेत, तरुण किंवा सर्व लक्षणांनी युक्त लाल अथवा पिवळा घोडा दान करतो त्यांना त्याने ब्राह्मणाला घोड्याला कुंकू लावून माळाने भूषित श्वेत वस्त्रांनी सुसज्ज करावे. ब्राह्मणाला प्रार्थना करावी, हे ब्राह्मण, तुम्ही माझ्या खांद्यावर पाय ठेवून घोड्यावर चढा. ब्राह्मण घोड्यावर चढल्यावर म्हणावे, सूर्यदेव प्रसन्न व्हा. असे करणारा सर्व पापांपासून मुक्त होतो आणि शिवलोकाची प्राप्ती होते. सूर्य चंद्र ग्रहणात जितेंद्रिय होऊन जो सोमनाथ तीर्थात जातो तो सत्यलोकगामी होतो व तेथून इहलोकात उतरून धर्मशील राजा होतो. राजा, त्याचा निवास सदा सुखदायी होतो. त्याचा पुत्र दीर्घायू व त्याची पत्नी वंशवर्धनी असते. तो सर्व दुःखांपासून वर्जित होतो. शतवर्षापेक्षा अधिक जगतो. हे नरेश्वर, उपवास करून क्रोधाला जिंकून तो सत्वस्व दुभती श्वेत वस्त्रयुक्त कामधेनू पीतवर्णीय धुरकुट या निळसर करड्या रंगाची कपिला व संवत्स आणि घंटाभरणाने भूषित चांदीचे खूर सोन्याने मढलेले शिंग कासे ही दोहिनी गाय ब्राह्मणाला देतो. तो उत्तम आयुष्याची प्राप्ती करून उत्तम वर्षापर्यंत सुख भोगतो. श्वेत गायींनी वंशवर्धन होते. रक्तवर्णी गायीमुळे सो अखंड सौभाग्य वाढते. करडी व पितांबरणी गायीमुळे दुःखनाशक होतात. कपिला गाय जर आपण ब्राह्मणाला दान दिली तर सात जन्माच्या पापाचा विनाश होतो. राजा गोदान करणारा सत्यलोकाची प्राप्ती करतो आणि कित्येक वर्षापर्यंत त्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते. अमावस्या, पौर्णिमा, व्यतिपात, व्यदुर्ती, सूर्यसंक्रमण, संक्रांतीला, गदच्छयाच्या आदी योगात तसेच सूर्यग्रहणाच्या वेळी जो महात्मा देव दुर्लभ संगमावर जाऊन स्नान करतो, मातीने शरीराला लेपन करतो, संगमात प्रवेश करतो, हे राजा, जलात प्राणायाम अथवा विष्णू गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र, शिव गायत्री मंत्र यथाच्छ जप करतो तो सर्व पापांपासून मुक्ती होते, असे श्री शंकराने सांगितले. सोमनाथ प्रदेशाची परिक्रमा ज्याने केली त्याने सप्तद्वीपाची पृथ्वीला प्रदक्षिणा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती करून घेतली असे समजावे. या जो कोणी या अध्यायाचे कथन श्रवण करून घेईल तरी सुद्धा त्याला सप्तद्वीपाची पृथ्वीला प्रदक्षिणा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. ब्रह्महत्या, मद्यपान, गुरुपत्नीशी संभोग, गर्भपात, सुवर्णांचे चौर्य कर्म करणारे सर्व निसंशय पापमुक्त होतात. जो या अध्यायाचे कथन श्रवण पठन करतो तर सर्व पापांपासून तर मुक्तच होतो, पण गर्भघात झाला असेल, सुवर्णांचे चौर्य कर्म झाले असेल, गुरुपत्नीशी संभोग केला असेल, या ब्रह्महत्या केली असेल, या दारू पिली असेल, या मद्यपान पिले असेल तरी सुद्धा त्याचा पापाचा विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. जो जितेंद्रिय होऊन या तीर्थाचे आख्यान ऐकतो या तसेच जो रोगी आहे तो सुद्धा या कथेचे अध्ययन ऐकतो, या या श्रवणाने सुद्धा रोगी रोगमुक्त होतो. जो कोणी या अध्यायाचे श्रवण पठन करतो, रोगी असेल तर त्याचा रोग बरा होतो आणि ज्याला दरिद्री असेल त्याला धनाची प्राप्ती होते, ज्याला पुत्र नाही त्याला पुत्राची प्राप्ती होते आणि त्याला निरोगी सुखाची प्राप्ती होते. विशेषतः हे युधिष्ठिर, जर तुमचे चित्त संतप्त असेल लक्षपूर्वक ऐका. राजा, मनुष्य लोकात एका गर्भहत्येपासून सुटका महाकठीण आहे. एका गर्भहत्येचे पण हजारो गर्भहत्येचे पातक त्या स्त्रीला लागते, पण जो कोणी या अध्याय ऐकतो त्याला गर्भहत्यापासून सुटका मिळते. जो कोणी गर्भहत्येपासून सुटका महाकठीण आहे, पण सव्वीस चित्त गर्भहत्येबाबत काय सांगावे. या युधिष्ठिर चंद्राने त्या तीर्थावर जाऊन महाकठोर तप केले. सर्व पापमुक्त होऊन शीत करणयुक्त सुखी झाला. राजा महिर्षणाने पुराणात ही गाथा गायली आहे. हे असे ऐकले आणि अशीच्या अशी मी तुमच्यापर्यंत सांगितलेली आहे. अशी ही गाथा ऐकली आणि इथे एका शिवलिंगाच्या स्थापनेने दश गर्भहत्येचे पातक नष्ट होते. जो कोणी ही कथा ऐकून घेईल त्याला गर्भहत्येचे पातक त्या स्त्रीच्या डोक्यावरून उतरून जाईल. हे भरतवंश उत्पन्न राजा, या कारणास्तव चंद्रमाने चंद्रमाने या कारणाने चंद्रमाने येथे तीन शिवलिंगाची स्थापना केली. तीन शिवलिंग, एक श्री नर्मदाची उरी संगमात, दुसरे भरूच भृगुक्षेत्र आणि तिसरे प्रभास क्षेत्रात स्थापना केली. त्यामुळे त्यांना महासिद्धी प्राप्त झाली. अशा प्रकारे या सर्व उत्तम तीर्थाचे महात्म्य मी तुम्हाला कथन केले. ऐकणारा सर्व फळांची प्राप्ती करेल, सर्व सुख त्याला मिळतील. धर्म, यश, आयु वर्धक, धन धान्य मनुष्याला शुद्ध करणारे असे आख्यान होते. यामुळे पुत्राची अपेक्षा करणाऱ्याला पुत्राची प्राप्ती होते, कामनारहित स्वर्गाची प्राप्ती होते. राजा, या तीर्थाची यात्रा करून जो या कथेचे श्रवण करेल त्याला सुद्धा या यात्राचे केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. सोमनाथ हे सर्व फलांची प्राप्ती आहे. सोमनाथाचे हे सर्व फल मी तुम्हाला सांगितले. हे महात्मे जो कोणी ऐकतो, या प पठण करतो त्याला आठ वेळा श्रद्धापूर्वक स्नान करून निसंशय अवश्य पुत्राची प्राप्ती होते. जो ज्याला पुत्र नाही ज्याला पुत्र नाही त्याने जर श्रद्धापूर्वक या आख्यानाचे आठ वेळा जर श्रवण पठण केले तर त्याला निसंशयच पुत्राची प्राप्ती होईल. असा या स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सोमनाथ तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. जो कोणी ही कथा ऐकेल त्याला सोमनाथ ज्योतिर्लिंग मध्ये स्नान केल्याची आणि सोमनाथ तीर्थाची यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. असा या सोमनाथ ज्योतिर्लिंगाची कथा होती, तर ती मी तुम्हाला ऐकवली. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आव आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा आत्मविश्वास वाढवा. फक्त तुमची एक कमेंट्सने माझा आत्मविश्वास वाढतो. कमेंट्स जशा पाहिजे तशा पण येत नाही. लाईक येतात, पण जेवढ्या गावांच्या ज्या वारंवार कमेंट्स येतात तेवढ्याच कमेंट्स येतात. कोणी कोणी फक्त श्रवण करून घेतं पण कमेंट्स करत नाही. तर प्लीज कमेंट्स करा. कमेंट्सने व्हिडिओ वरती येईल, आपल्या वरती व्हिडिओ यूट्यूबपर्यंत सर्वात वरती जाईल. आणि माझी अशी इच्छा आहे की आपला व्हिडिओ सर्वात वरती जायला पाहिजे. आपण विश्वाचे यूट्यूबर व्हायला पाहिजे. सर्व पुराणे पुराण अठरा पुराणांचे आपण श्रवण पठण करून सर्वांनी अठरा पुराणांचे श्रवण करायला पाहिजे. म्हणून कमेंट्स नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. सोमनाथ तीर्थाचे, सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे महात्म्याचे वर्णन होते. एवढे छान वर्णन आपल्याला घर बसले एक ज्योतिर्लिंगाचे आपल्याला स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती झाली आणि सोमनाथाला फेरी केल्याची प्राप्ती झाली. सोमनाथाला आपण स्नान करून यात्रा करून घेतले, एवढे मोठे पुण्य आपण करू कमवून घेतले, तर त्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे, तीन वेळा हर हर नर्मदे नक्की म्हणावे. तर आज आपण नर्मदाची आरती बोलूया. बरेच वीस एकवीस व्हिडिओ झाले पण आपण नर्मदा नदीची आरती केली नाही. आज आपण नर्मदा नदीची आरती करूया. श्री गणेशाय नमो नमः. जय देवी जय देवी जय रेवा माई, मोहन मंगले नर्म शर्म देवाही पुण्याई. जय देवी जय देवी जय देवी रेवा माही, सरसर चित्तित अवतरे चित्रकूटा, अभयदायिनी होई कृपा. संसार पाशमुक्ता विपाशा पापनाशनी पावन विपापा. जय देवी जय देवी जय रेवा माई, कल्याण रूपा पुण्यशीला शंभुवर दाता नमृता नर्मदा. सुरासुर भूतली हास्यास्पद केले हास्यरसदाती ऐसी तू नर्मदा. जय देवी जय देवी जय रेवा माई, जय देवी जय देवी जय नर्मदा माई. निर्मल जलमय सुंदर विमला घोर अंधकारी महाप्रभा. सूर्यरश्मी सोमकिरणासम प्रसन्न करी विश्वकर्मा. दर्शन मात्रे सार्थकी रंजना चराचरी उद्धारी सुरसाद्राता. झिनी झिनी वाये मंदाकिनी माता, सागरी धावा तीर्तीर कीट धाम धीम ताता. जय देवी जय देवी जय रेवा माई, जय देवी जय देवी जय नर्मदा माई. श्री नर्मदा देवी आरती संपूर्णम. Like share subscribe.